हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत अतिरिक्त शिक्षक जे की संस्थांमध्ये झालेले होते आणि या संस्थांमधील अतिरिक्त शिक्षकांना इतर संस्थेमध्ये सामावून घेण्यासाठी आत्ता फक्त आणि फक्त दोन दिवसाची मुदत देण्यात आलेली आहे. नाहीतर या कारवाईला सामोरं जाण्यासाठी महत्त्वपूर्ण असं परिपत्रक शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांनी जारी केलेलं आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, कार्यालय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अकोला दिनांक दहा जानेवारी दोन हजार एकोणवीस रोजीचं हे परिपत्रक आहे. प्रति मुख्याध्यापक अतिरिक्त शिक्षक रुजू करून न घेतलेल्या शाळा जिल्हा अकोला. विषय शिक्षकाचे पद व्यपगत करण्याबाबत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सन दोन हजार सतरा अठराच्या संच मान्यतेनुसार दिनांक चार बारा दोन हजार अठरा रोजी अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात आले होते. समायोजनाने रिक्त पदावर अतिरिक्त शिक्षकांची तात्पुरत्या स्वरूपात समायोजन करण्यात आले होते, परंतु आपण सदर शिक्षकांना आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार एकोणवीसपर्यंत रुजू करून घेतलेले नाही. माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिलेल्या आदेशान्वये सदर शिक्षकास रुजू करून न घेतल्यामुळे सदर शाळांची पदे व्यपगत करायचे आदेश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने आपण सदर शिक्षकांना दोन दिवसाच्या आत रुजू करून घ्यावे, अन्यथा आपल्या शाळेचे रिक्त पद कायमस्वरूपी व्यपगत करण्यात येईल याची नोंद घ्यावी. करिता वरील विषयाच्या अनुषंगाने आपला खुलासा दिनांक बारा एक दोन हजार एकोणवीसपर्यंत कार्यालयास सादर करावा, असं परिपत्रक माध्यमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अकोला यांनी या ठिकाणी प्रसिद्ध केलेले आहे. प्रतिलिपी माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना सविनय सादर. माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांना माहितीस्तव सविनय सादर. या परिपत्रकावरून आपल्या लक्षात येते की आता संस्था चालकांना किंवा संस्थेला अतिरिक्त शिक्षकांना सामावून घ्यावंच लागणार आहे. त्यामुळं या ठिकाणी हे जे शिक्षक आहेत हे शिक्षक संस्थेतले अतिरिक्त शिक्षक संस्थेमध्ये सामावतील, जेणेकरून जिल्हा परिषदेच्या जागा हे घेणार नाहीत. कारण अलीकडेच आता समजतं की शासनाने किंवा प्रशासनाने अतिशय कठोर भूमिका घेतलेली आहे. जसं की बिंदू नामावली बाबतीत मुख्याध्यापकाचे वेतन थांबवणं असेल किंवा इतर बाबतीत या ठिकाणी कठोर भूमिका घेतल्यामुळे संस्थाने आता शासनाला सहकार्य करायचं ठरवलं आहे असंही माहिती मिळत आहे. जेणेकरून आपलं वेतन आणि इतर गोष्टी कायमस्वरूपी किंवा व्यवस्थितरित्या सुरू राहतील त्या उद्देशानं आता दोन दिवसाच्या आत सदर अतिरिक्त शिक्षकांना शिक्षण संस्थाचालक रुजू करून घेणार आहेत अशीही माहिती मिळते. त्यामुळे डी टी एड आणि बी एड बांधवांसाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल की हे जे शिक्षक आहेत हे शिक्षक जिल्हा परिषदेच्या शाळेत सामावून न घेतल्यामुळे जिल्हा परिषदेच्या ज्या जागा आहेत रिक्त या विद्यार्थ्यांसाठी खुल्या राहतील. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.